मी पंचाक्षरी स्वामी, पत्रकार, दैनिक संचार. सीना कोळेगाव धरणातून सोडलेल्या 2 लाख क्युसेसमुळे दक्षिण सोलापूर तालुक्यातील सीना नदीला महापूर आलेला आहे. या महापुराचा फटका दक्षिण सोलापूर तालुक्यातील वांगी गावाला मोठ्या प्रमाणात बसलेला आहे. आपण पाहू शकता, संपूर्ण 90% गाव पुराच्या पाण्यात अडकलेलं आहे. पूर्ण 90% गावाला पुराच्या पाण्याने वेढा घातलेला आहे. आपण पाहू शकता, या ठिकाणी शाळा, जिल्हा परिषद शाळा असू द्या, दुकान असू द्या, पानटपरी असू द्या, वडकबाळ ग्रामपंचायत असू द्या, सगळे वांगी ग्रामपंचायत असू द्या, सगळे पुराच्या पाण्यात या ठिकाणी 90% पर्यंत बुडालेले आहेत. आपण या ठिकाणी समोर पाहू शकता, या ठिकाणी एक हॉटेल आहे. ते हॉटेल सुद्धा या ठिकाणी पाण्यात बुडलेलं आहे.
गॅरेज.
लाईट लाईट नाही आहे. त्या ठिकाणी आपण पाहू शकता, आमचे भोई समाजचे जे काही युवक आहेत, अनिल पतुरे आहेत, विठ्ठल पतुरे आहेत, दगडू पतुरे आहेत, हे आम्हाला सुरक्षितपणे वडकबाळ गाव, आपलं सॉरी, वांगी गावामध्ये आम्हाला नेत आहेत. वांगीचे सरपंच शामराव हांडे, आमचे मित्र सरपंच सूरज खाडाकडे हे आमच्या सोबत आहेत. वांगी गावातील जे काही लोक आहेत त्यांना जेवणाची हाल होऊ नये म्हणून आमचे मंद्रुपचे मित्र, भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष मळशीद मुगळे साहेब हे पूरग्रस्तांना घरपोच जेवण या ठिकाणी पोच करत आहेत. दोन वेळचं जेवण या ठिकाणी ते पोच करत आहेत. सीना नदी काठावरले जेवढे पूरग्रस्त लोक आहेत या सगळ्यासाठी मंद्रुप येथे राहण्याची आणि दोन वेळची जेवणाची, चहा नाश्त्याची मोफतपणे त्यांनी सोय केलेली आहे. ज्यांना मंद्रुपला येणं शक्य नाही अशा स्थलांतरित लोकांना घरपोच ते या ठिकाणी जेवण पोच करत आहेत. आपण पाहू शकता, या ठिकाणी माझ्या समोर बसले आमचे आदर्श लिपिक सोमशंकर जळकोटे सर आहेत, आमचे कोळी सर आहेत, या ठिकाणी आम्ही सगळे सतीश सुतार आहेत, सिद्धू नंदूर आहेत, आमचे पोलीस मित्र चिदानंद घाले आहेत. आम्ही सगळेजण या ठिकाणी पूरग्रस्त भागाला आम्ही भेट देत आहोत, पाहणी करत आहोत. प्रशासनाला आम्ही सांगत आहोत की बाबा इतकं प्रमाणामध्ये गावाला फटका बसलेला आहे, प्रशासनाने त्यांना योग्य ती सुविधा द्यावी अशी आम्ही आवाहन केलेलं आहे. आपण पाहू शकता, पोलीस पाटील मित्र, आमचे आमचे पोलीस मित्र धर्मराज खडाकडे साहेब सुद्धा अहोरात्र या ठिकाणी धडपडत आहेत. 50 लोकांना त्यांनी स्थलांतरित केलेले आहे. त्यांच्या दिमतीला आमचे शामराव हांडे आहेत, सूरज खडाकडे आहेत, सगळे लोक या ठिकाणी मदत करत आहेत. आम्हाला जेवढं शक्य आहे, आम्ही मंद्रुपवरून आलेलो आहोत सगळेजण. आम्ही एक माणुसकीच्या नात्याने वांगी गावाला भेट देऊन आमच्या हातून जेवढं शक्य आहे तेवढं मदत करण्याचा आम्ही या ठिकाणी प्रयत्न करत आहोत. मी जनतेला आवाहन करतो की कोणी घाबरून जाऊ नये, हळूहळू पाणी कमी होईल. आपल्याला पुराचा यापूर्वी फटका बसलेला आहे, आपण त्यातून तावून सुलाखून बाहेर पडलेलो आहोत. त्यामुळे कोणीही घाबरून जाऊ नये. पाणी हळूहळू उसरत जात आहे. संध्याकाळपर्यंत पाणी कमी होईल असं आशा आपण बाळगू.
आणि जाता जाता मी सांगू इच्छितो की ज्यांना काही मदत लागेल अशांनी प्रशासनाला संपर्क साधावा. दक्षिण तहसील कार्यालय आहे, सॉरी, मंद्रुप अप्पर तहसील कार्यालय आहे, तिथून जर काही जर मदत भेटत नसेल तर आमचे भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष मळशीत मुगळे हे पूरग्रस्तांना राहण्याची, निवासाची सगळी सोय मोफत केलेली आहे. त्यांच्याशी संपर्क साधू शकता. धन्यवाद.